चंदगड तालुक्यातील बेळगाव वेंगुर्ला महामार्गावरील पाटणे फाटा इथं चारचाकी आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला, तर दुचाकीवर मागे बसलेला एक जण गंभीर जखमी झालाय. सायंकाळी 6 वाजता घडलेल्या या घटनेनं या मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. चंदगड तालुक्यातील बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर पाटणे फाटा इथल्या तळ्याजवळ चारचाकी आणि एका दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील मारुती कुटरे या बसर्गे गावच्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीवर मागं बसलेले पुंडलिक कांबळे हे गावचे कोतवाल गंभीर जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी तातडीनं बेळगाव इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सायंकाळी 6 वाजता घडलेल्या या घटनेमुळे रस्त्यावर मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. मयत दुचाकीस्वार मारुती कुटरे हे बसर्गे गावच्या भावेश्वरी सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष होते. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलगे, 1 मुलगी आणि 2 भाऊ असा एकत्र 20 जणांचा मोठा परिवार आहे. त्यांच्या अपघाती मृत्यूबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.